सोशल मीडियावर अनेक धक्कादायक व्हिडिओ viral होत असतात. अपघाताचे व्हिडिओ तर नेहमी चर्चेत येतात. काही अपघाताचे व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. सध्या असाच एक अपघाताचा व्हिडिओ viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक तरुण रुळावर फोटोशूट करत आहे. अचानक त्याच्या मागून रेल्वे येते आणि त्याला धडक देते. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा थरकाप उडवणारा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हल्ली तरुण मुलांना फोटोशूटचे भयानक वेड लागले आहे. वाटेल त्या जागी फोटोशूट करताना दिसतात. रेल्वे रुळावर फोटोशूट करण्याचे क्रेज तरुणाईमध्ये दिसून येते. रेल्वे रुळावर फोटोशूट करतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असतात. जरी पोलिसांनी रुळावर फोटोशूट करण्यास बंदी घातली असली तरी सुद्धा लोक ऐकत नाहीत आणि अपघाताला बळी पडतात. या व्हिडिओत सुद्धा तुम्हाला दिसेल की या तरुणाला फोटोशूट करणे चांगलेच भोवले. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही चांगलाच धक्का बसेल. या viral व्हिडिओत एका रेल्वे रुळावरील आहे. एक तरुण रेल्वे रुळावरून चालताना दिसत आहे. तो फोटोशूटसाठी रुळावरून चालत आहे. अचानक मागून खूप वेगाने रेल्वे येते आणि त्याला धडक देते. रेल्वेच्या धडकेत या तरुणाचा अपघात होतो. हा तरुण जिवंत आहे की नाही याविषयी अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही. हा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल. खरं तर रुळावर फोटोशूट करण्यावर बंदी घातली असली तरीही तरुण मंडळी का रुळावर फोटोशूट करतात? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता फोटोशूटच्या आहारी जाणे खरंच खूप चुकीचे आहे.